तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण करतोय आपली गाडी क्लीन. तुम्ही बघू शकता गाडीचा लुक कसा दिसतोय. गाडीवरती पूर्ण माती माती लागली आहे आणि आपण करतो पोटरमध्ये काम आहे. बघा पोटरचं बॅनर आणि आपले चिकनवाले भैया इथे चिकन, त्यांचं चिकनचं दुकान आहे बारामती ॲग्रो. इथे एकच नंबर चिकन मिळते भावानो, या. आणि ते आपल्याला म्हणते लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो दाखवतो टायराची रिंग बघा, एकदम घाण अशी माती माती सगळी, मागून बंपर वगैरे पूर्ण घाण झाले. आज ते आपण गाडी साफ करतो मित्रांनो आणि गाडी क्लीन करून तुम्हाला दाखवतो. तर गाईज फायनली आपली गाडी क्लीन झालेली आहे आणि तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा पूर्ण गाडी क्लीन झाली आहे. घरीच आपण वॉश करतो गाडी गाईज, कारण बाहेर 100 ते 200 रुपये घेतात, कोण देत बसले. आणि बघा रिंग मग अशी एकदम काळी कुट्ट होती, आता एकदम पांढरी शुभ्र झाली आहे. हा हा मेहनत करावं लागते गाईज, मेहनतशिवाय पर्याय नाही. हे बघा या साईडची पण रिंग एकदम भारी, गाडी चमकते ना एकदम हिरोनीसारखी. हा मग नाद करतो का पोटरवाले. तर गाईज बाय बाय. चला चॅनलला नवीन असेल तर.